नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज छोटासा पर्स बनवणार आहोत किंवा पाऊच बनवणार आहोत. तर बघा, मी हे पहिलं पण कापड वापरलं आहे छोट्या पाऊचसाठी. तर बघा, एक घेतलेलं आहे, इथं शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तर बघा, शॉपिंग बॅगची उंची घ्यायची आहे आपल्याला तेरा इंच आणि रुंदी घ्यायची आहे नऊ इंच. तर बघा, या पद्धतीने मी पेनाने मार्किंग करून घेतलेली आहे, त्याप्रमाणे आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे डबल आहे, तर हे ओपन करून आपण सिंगल कट करून घेऊया. तर बघा, याच्यावरती मी पहिले पण पाऊच टाकलेले आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत जा. तर बघा, आता ही कट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर बघा, इथं मी ब्लाऊज म्हणजे जे मेन कापड आहे ते घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी अस्तर घेतलेलं आहे. तर बघा, हे खालचं अस्तर आहे, त्याच्यावरती आपल्याला पहिले हे चारी बाजूकून पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा, व्यवस्थित आता आपण मशीनवरती याला टीप मारून घेऊया चारी बाजूकून. तर बघा, चारी बाजूकून टीप मारून झाल्याच्या नंतर आता हे उरलेलं कापड आहे जे आपण कट करून घेऊया. तर बघा, कट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला आता हे कापड सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे याच्यावरती आणि हे उलटं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे हे चारी बाजूकून परत आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, म्हणजे अस्तर पण खालच्या बाजूने येतं आणि ते सोयीच्या बाजूने येतं. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला याला चारी बाजूकून टीप मारून घ्यायची आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित लेवल. तर बघा, कट करून झाल्याच्या नंतर आता याच्यावरती तुम्ही उभ्या किंवा आडव्या याच्यावरती टिपा मारून घेऊ शकता. तर बघा, मी या पद्धतीने उभ्या टिपा मारून घेत आहे, तुम्ही तिरक्या पण याच्यावरती टिपा मारू शकता. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये ब्लाऊज पीसाचं कापड किंवा कॉटनचं नसलं तरी पण तुम्ही साडीचं किंवा चांगलं कापड असलं ते पण घेऊ शकता किंवा ब्लाऊज पीस विकत आणून पण अशी पर्स बनवू शकता. तर बघा, उभ्या टिपा मारून घेतल्याच्या नंतर याच्यावरती परत आपल्याला आडव्या पण टिपा मारून घ्यायच्या आहे या पद्धतीने, म्हणजे याच्यावरती झोळ वगैरे अजिबात पडणार नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येईन हे. तर बघा, सगळीकडून टिपा मारून झाल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा, मी या शॉपिंग बॅगमधलंच हे काठाचं कापड घेतलेलं आहे जिथं बंद असतो तिथला. तर बघा, ह्यो आठ इंच रुंदी उंचीला आहे आणि एक इंची रुंदीला आहे. तर बघा, याचावाला आपल्याला छोटासा बेल्ट बनवून घ्यायचा आहे. तर बघा, हे थोडंसं कमी पडत आहे, तर याला मी जॉईंट लावून घेणार आहे. तर बघा, मी हे जॉईंट लावून घेतलेलं आहे कापडाला आणि याच्यावरती आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं कापड असं मध्ये मुडपून आपल्याला याच्यावरती टिपा मारून घ्यायची आहे. तर बघा, आपला हा छोटासा बंद तयार करून घ्यायचा आहे.
तर बघा मी याच्यावरती चार टिपा मारून घेतलेला आहे. तर बघा आपला बंद तयार झालेला आहे. तर बघा आपल्याला आता हे चेन आणि रनर घ्यायचं आहे. तर बघा हे रेडीमेड भेटतं याच्यामध्ये क आपल्या स्टेशनरी दुकानामध्ये, तिथून आणलं पण तरी पण चालेल. तर बघा हे आपल्याला असं उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही रनर पण काढून घेऊ शकता. तर बघा अशी आपल्याला उलटं ठेवून याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे आणि कापड आहे ते सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि चेन आहे ती उलटी ठेवून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आता ही आपल्याला मध्ये अशी मुडपून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते. तर बघा आपल्याला हे रनर मी काढून घेतलेला आहे. तर बघा आता आपल्याला याच्यावरती पण अशी लेवल ठेवून घ्यायची आहे आणि हे पण उलटीच आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तिकडून तुम्हाला सोयीनं पडेल तिकडून तुम्ही ही टीप मारून घेऊ शकता. तर बघा इकडून मी ही परत अशीच टीप मारून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण इकडची साईड मारून घेतलेली आहे तशीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. उरलेलं चेन कट करून घ्यायची आहे, म्हणजे रनर चेन कट करून घ्यायची आहे. परत आता आपल्याला हे असं आतमध्ये मुडपून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर याचे उरलेलं कापड धागे वगैरे कट करायचे. तर बघा जो बेल्ट आपण छोटासा बनवून घेतलेला आहे तर तो इथं आपल्याला अर्धा किंवा पाऊण इंचावरती असा दुमडून आपल्याला इथं पॅक करून घ्यायचा आहे व्यवस्थित या पद्धतीने. तर बघा पॅक करून घेतल्याच्या नंतर तर बघा धागे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तर बघा जे रनर आपण काढलेलं आहे ते रनर लावून घ्यायचं आहे. परत आपल्याला हे रनर काढून घ्यायचं आहे. परत आपल्याला हे रनर असं इथून परत ओपन करून परत घालून घ्यायचं आहे. तर बघा थोडासा धागा मी त्याचावाला रनरचा काढून घेतला होता आणि तो त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर बघा परत हे उलटं करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर उलटं करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे अर्धा अर्धा इंच जे पेनाने मार्किंग करून घेतलेले आहे त्याच्यावरती आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. तर बघा सोयीचं करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे अर्धा अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. दोन दोन टिपा मारून घ्यायची आपल्याला. तर बघा व्यवस्थित अशा दोन्हीकडून पण आपल्याला आता दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. तर बघा जिथून टीप मारलेली आहे आपण तिथून एक इंच आणि खालून एक इंच या पद्धतीने आपल्याला एक एक इंचाची असं बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. तर बघा टीप मारलेली आहे तिथून एक इंच आणि खालच्या साईडने एक इंच. तर बघा दोन्ही साईडने एक एक इंचाचा बॉक्स असा तयार करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर बघा कट करून झाल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा कट करून झाल्याच्या नंतर तर बघा आता आपल्याला हे तिरकं असं कापड ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे बघा या या पद्धतीने. तर बघा अर्धा अर्धा इंच किंवा अर्धा इंचाला थोडंसं कमी याच्यावरती आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे, दोन दोन पक्क्या धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा इकडच्या साईडने पण सेम तसंच आपल्याला धरून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडने टीप मारून झालेली आहे. आता आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. तर बघा की सो एकदम सुंदर असा आपल्याला पाऊच किंवा पर्स म्हणू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा तयार झालेला आहे. कोपरे व्यवस्थित आपल्याला हाताने काढून घ्यायचे आहे.
तर बघा याच्यामध्ये तुम्ही गोळ्या औषधं ठेवू शकता किंवा मेकअपचं सामान पण ठेवू शकता. तर बघा एकदम सुंदर असा पाऊच आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजचा पाऊच किंवा बॉक्स कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.